सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. तिन्ही सांजा झाल्या. रात्रीचे एक वाजता आमचं शेवटचं भजन. आता आपलं हे दुसरं भजन आहे दिवसातलं.
आपल्याला काय पोटात गेल्याशी मतलब.
पूर्ण छप्पन्न भोग आहेत आणि अक्षताला भीती वाटते आणि हे लोक तर आमची वाट पण नाही बघत आहेत. आवड तुला बेलाची. श्री बालाजी भजनी मंडळाचा आज भजन होतं. हाय, नमस्कार, मी अशोक तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं Marathi YouTube channel Ashok Babar आणि फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सध्या आम्ही रेडी झालो, संध्याकाळचे सात वाजलेत आणि बघा आर्या पण रेडी झाली आहे आणि आम्ही रेडी झालो ते आम्हाला जायचं आहे गणपती बाप्पांच्या दर्शनाला. म्हणजे आता आपल्या सोसायटीमध्ये एक दोन गणपती आहेत, तिकडे जायचं आहे, आपल्या बाहेर पण जायचं आहे आपले मित्रमंडळी यांच्याकडे. तरच म्हटलं जे जे दीड दीड दिवसाचे गणपती आहेत, म्हणजे आज गणपती बाप्पा आलेले आहेत आणि आता उद्या त्यांचं विसर्जन आहे. तर त्यांच्याकडे आज आता आपल्याला आजच जाण्याचा वेळ आहे आपल्याकडे. तर म्हटलं आज आपण जाऊन येऊ सगळ्यांकडे गणपतीला. तर आता आम्ही तिघं पण निघणार आहोत. मी आहे, आर्या आहे, अक्षता, आम्ही तिघं पण निघतो आहे. अक्षताची तयारी सुरू आहे. आता एक पाच दहा मिनटं तिची तयारी झाली की आम्ही निघू. पण तत्पूर्वी तुम्ही आज सकाळी आपण एका ठिकाणी भजन केलं, आपल्या श्री बालाजी भजनी मंडळाचं आज भजन होतं एका ठिकाणी आणि तिकडेच आपण बाप्पाचं दर्शन पण घेतलं, त्यासोबत आपल्या घरी modak पण बनले. ते सर्व पहा आणि एन्जॉय करा. आणि लगेच शून्य मिनिटात आम्ही परत येतो, म्हणजे आम्ही रेडी होतो आणि आपण जाऊ गणपती बाप्पाचं दर्शन करायला. आणि आज संध्याकाळी पण अजून भजनं असणार आहेत आणि फुल एंटरटेनमेंट आपला हा व्हिडिओ असणार आहे. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करत जा. तर ठीक आहे, तर जसं मी तुम्हाला म्हटलं शून्य मिनिटात परत येतो, पण आम्ही रेडी होतो. आपलं तोपर्यंत थोडंसं भजन एन्जॉय करा.
दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा.
तर आपला गणेशोत्सवाला सुरुवात झालेली आहे, म्हणजे आज सर्वांच्या घरी गणपती बाप्पा आलेले आहेत आणि आता आमचं पहिलं भजन गणपतीमधलं हे पहिलं भजन आमचं इथे सुरू होत आहे श्री घाणेकर यांच्या घरी. ते बघा मागे बसले, दिसतात का तुम्हाला? हे बघा त्यांचा पाठीमागे गणपती आहे आणि आता आमचं पहिलं भजन सुरू होत आहे. आणि आता पहिलं भजन सुरुवात कोण करते आपल्याकडे? आपले शंतनू बुवा सुरुवात करतात पहिल्या भजनाला.
गणपती बाप्पा
मोरया. अंगी ओटी शेंदुराची, अंगी उटी शेंदुराची. बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा.
हातामध्ये घेऊन दारी, नंदीवर करीतो सवारी. ओ
हातामध्ये घेऊन या दारी, नंदीवर करतो सवारी.
जनार्दनी गवळण राधा, राधा लागली कृष्णाच्या नादा.
एक जनार्दनी गवळण राधा, राधा लागली कृष्णाच्या नादा.
एका जनार्दनी गवळण राधा, राधा लागली कृष्णाच्या नादा.
एक जनार्दनी गवळण राधा, राधा लागली कृष्णाच्या नादा.
बोलना.
कृष्ण बुडाला कान्हा बुडाला हरी बुडाला ना, कृष्ण बुडाला कान्हा बुडाला हरी बुडाला ना, ना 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 ना, यशोदे तुझा ग कान्हा, यमुना डोही बुडाला ना. यशोदे तुझा ग कान्हा, यमुना डोही बुडाला ना. यशोदे तुझा ग कान्हा, यमुना डोही बुडाला ना.
देव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
राधा राधा कृष्ण राधा,
राधा राधा कृष्ण राधा,
हे राधा राधा कृष्ण राधा,
हे राधा राधा कृष्ण राधा,
हे राधा कृष्ण राधा,
हे राधा कृष्ण राधा,
हे राधा कृष्ण राधा, हे राधा राधा कृष्ण राधा.
हे राधा, हे राधा राधा कृष्ण राधा.
आणि हे बघा, हे सर्व आता आपले भजनी मंडळ म्हणजे सगळे जेवायला बसले. ते बघा. आणि हे लोक तर आमची वाट पण नाही बघत आहेत. ते काय ते सुरुवातीला जेवणाचं भजनी गवळ पण नाही म्हटले, डायरेक्ट सुरुवात केली. एवढे भुका लागल्या सगळ्यांना, कारण दुपारचे जवळजवळ तीन सव्वा तीन झाले आणि सगळे दमलेत भजन म्हणून. तुम्ही बघितलंच असेल. आणि हे बघा, आपल्या जेवणात आज मस्तपैकी आहे डाळ भात, जिलेबी, modak, लोणचं, काळ्या वाटाण्याचं सांबार, पापड आणि याच्या खाली लपलेली कोबीची भाजी. एवढं सगळं मस्त जेवण आहे. आणि हे बघा, हे सगळे जेवायला बसलेत मस्तपैकी. आणि तिकडे शर्वरी अजून आंब्याचं लोणचंच मागते का? जेवण अर्ध झालं तरी वाढलंच नाही आहे. आणि ह्यांनी जेवण अप्रतिम बनवलं.
A few moments later.
आणि हे बघा, अक्षता रेडी झालेत.
हाय.
हे बघा, आर्या पण रेडी झाली आहे. सर्व आम्ही रेडी झालो आहे. तर चला बाप्पांच्या दर्शनाला जाऊया आणि हळूहळू सगळ्यांचं दर्शन घेत घेत आपण आज फिरूया जरा. फिरायचं आपल्याला दर्शन घेत घेत. चला. हे बघा, आज दुपारी आपण यांच्याकडेच भजन होतं, गाणेकरांकडे. जेवण आणि भजन म्हणजे भोजन आणि भजन यांच्याकडेच होतं आज दुपारचं आपलं. आणि आता आपण बाप्पासाठी आणलेली कंठी गाणेकर साहेब घालतायत. आणि आता आम्ही आलो होतो अनिकेतच्या घरी इकडे बाप्पांचं दर्शन घ्यायला. आणि अक्षताला भीती वाटते कंठी घालायला, म्हणून मग अनिकेतकडे दिली आहे.
सिंपल आणि सोबर डेकोरेशन छान केलं.
आणि आता आम्ही यांच्या घरी आलो, दासबाईंच्या घरी. आणि छान असं डेकोरेशन केलं आणि चहा ठेवला आहे गणपती बाप्पांना. हे बघा, छान असं डेकोरेशन केलंय मस्त. घरीच केलंय का?
हो, देऊ नये.
देऊ नये, हिने घरीच केलंय. बघा, देऊ नये, हिनेच आपलं सर्व डेकोरेशन केलंय. पुढच्या वेळेला कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर हा देवदास संपर्क साधा हिला.
सगळीकडचा.
आणि बघा आता अक्षता इथे पण कंटी घालते. अरे का,
एडजस्टमेंट वाले ना अच्छे.
हा ॲडजस्टमेंट वाले कंटी. बघा इकडे बघा, बाप्पांना प्रसाद बघा, छप्पन्न भोग आहेत.
छप्पन्न भोग आहेत.
बघा, पूर्ण छप्पन्न भोग आहेत आणि वेगवेगळे आहेत. हा. दोन्ही ताटामध्ये तुम्हाला सेम नाही दिसणार, सगळं वेगवेगळं आहे.
मोती आहे, सोनं आहे, सगळं आहे.
सगळं आहे, सगळं आहे. आणि बघा हे पंचवीस आयटम आहेत, हे छप्पन्न भोगमधले हे पंचवीस आहेत आणि हे सहा, असं छप्पन्न भोग आहे टोटल. आणि आतमध्ये modak बनवणं सुरू आहे.
आता बनवायला बसले ना दोघी.
फक्त बनवायला बसलेत ना? हा, फक्त व्हिडिओमध्ये येण्यासाठी बनवायला बसलेत दोघी.
भाऊ वर्षाला एकदाच बनवतो यार.
नाही नाही, ती फास्ट बनवायला घेतलं तिने लगेच.
कर कर कसं बनवतो?
अरे कर तू, ट्राय कर, काय नाही.
अरे तू प्रयत्न तरी करते, छान आहे.
हो हे बघा, हे modak बनवायचा प्रयत्न करते. कितवीला आहे तू? फिफ्थला आहे बघा. आणि modak बनवायचा प्रयत्न बघा, बनणार बनणार, चांगलाच बनतोय, दिसतो तर आहे बनताना. तिचा छोटाच आहे, हिचा मोठा modak बनणार आहे.
काय करायचं, खालून घ्यायचं असं, इथून घ्यायचं.
खट्टू मस्त आहे,
हा असं.
हम्म.
खट्टू मस्त झाला, ओके एकदम.
हा
चला
बस.
अरे वा, छान झालं.
भारी झालाय modak. हे बघा मस्त झालाय बघा modak.
आपल्याला काय पोटात गेल्याशी मतलब.
<laughs> हे बघा, पण पहिला नंबर हिने हिनेच बनवला पहिला modak. आणि हे बघा हिचा पण modak रेडी झालाय बघा.
अजून स्कूलमध्ये
चला आता मस्तपैकी modak खाऊया.
आरतीचा मोठा बाऊल केवढा मोठा.
आणि आत्ता आम्ही आलो ते उतळसरला, आपल्या सोसायटीतले सुदेश शिंदे बिबिंग राहतात ते, तर त्यांचा गणपती यावेळेला उतळसरला त्यांच्या भावाकडे, तिकडे आम्ही आलो आता. बघा आपली सर्व सोसायटी मेंबर पण आलेले आहेत. हे बघा आमचे सगळे बालाजी गँग इथे पोचलेले आमच्या आधी ऑलरेडी. हे बघा इथे पोचलेले आहे बालाजी गँग. आणि इकडे पण आमचं भजन असणार आहे. आमचं भजनी मंडळ श्री बालाजी भजनी मंडळ पोचलेलं आहे. बालाजी गँग नाही आता, श्री बालाजी भजनी मंडळ पोचलेलं आहे. गणपती बाप्पा मोरया. आता आपलं हे दुसरं भजन आहे दिवसातलं, ते आपल्या सुदेश भाई सुदेश शिंदे यांच्याकडे आहे. आणि आपलं भजनी मंडळ पूर्ण रेडी झालं आहे. बघा सर्व भजनी मंडळ आपलं रेडी झालंय. भजनी मंडळ रेडी आहे ना?
Yes, ready.
द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया. नमो नमो तुझ श्री गणराया, नमो नमो तुझ श्री गणराया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया.
द्वारी उभा क्षण भरी मुक्ती चारी साधियेल्या. हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा, मुंगी साखरेचा रवा.
दत्तांची भेट या या डोळ्यांची, या या डोळ्यांची हौस पुरी होईना, या या डोळ्यांची, या या डोळ्यांची हौस पुरी होईना होईना.
छंद मला कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला.
बाजारी येशील का चोरून दही दूध खाशील का?
ए मथुरेच्या बाजारी येशील का, चोरून दही दूध खाशील का?
मथुरेच्या बाजारी येशील का चोरून दही दूध खाशील का?
ए मथुरेच्या बाजारी येशील का, चोरून दही दूध खाशील का?
बोल ना कान्हा, बोल ना.
त्याने मारला खडा, त्याने फोडला घडा, त्याने मारला खडा, त्याने फोडला घडा, त्याने वाजविला घागरी.
काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, ओ यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, काना वाजवी तो बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी. हरि ओम विठ्ठल विठ्ठल म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हरि ओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हरि ओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा.
आणि हे आता आमचं या दिवसातलं शेवटचं भजन, म्हणजे तिसरं भजन. दोन भजनं झालीत आतापर्यंत दुपारपासून. तर आता हे शेवटचं भजन, दास त्यांच्या घरी भजन आहे. तर आता रात्रीचे एक वाजता आमचं शेवटचं भजन, तिसरं भजन आहे आजच्या दिवसाचं. आणि या भजनानंतर आमचा पहिला दिवस संपणार आहे गणपतीचा. चला आता सगळे जोशमध्ये आहेत, आता आपलं भजन सुरू होईल. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. मोत्याची माळ होती ग तोळ्याची ग, चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची. जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग, गोंडा चौरंगी लाल बावटा. सांजा झाल्या गाई घरा आल्या, तिन्ही सांजा झाल्या गाई घरा आल्या. नजर रोखून राधा झाली बावरी, नजर रोखून राधा झाली बावरी.
प्राणीजात वर्षते सकळ मंडळी, ईश्वर निष्ठांची मांडी आळी, अनवर्त भूमंडळी भेट तुया देव सुखिया झाला. येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेव
सुखिया झाला. ओम शांती शांती शांती.
गणपती बाप्पा
मोरया मोरया महादेव.